मनोज जरांगे यांच्या आंदोलनाबाबत आणि मराठा आरक्षणाबाबत राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना विचारा असं म्हटलं होतं. यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलं. राज ठाकरे यांनी पूर्ण माहिती घेतली पाहिजे होती. आम्ही आधी दिलेलं आरक्षण कोणामुळे गेलं याबाबतची सखोल माहिती त्यांनी घ्यायला हवी होती. हायकोर्टामध्ये आम्ही टिकवलेलं आरक्षण विरोधक सुप्रीम कोर्टात का टिकवू शकले नाहीत असं त्यांना तात्कालीन मुख्यमंत्री यांना विचारायला हवं होतं, असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मांडलं.
हां,
राज ठाकरे म्हणाले की
राज ठाकरे
मराठा
मराठा आंदोलनाबाबत
म्हणाले की
आरक्षणासंदर्भातील सर्व प्रश्नांची उत्तरं एकनाथ शिंदे देतील किंवा जरांगे का परत आले हे पण एकनाथ शिंदे सांगतील.
जर तुम्हाला ते त्यांनाच विचारा, त्यांनाच विचारा.
म्हणून मी तेच उत्तर देतो की त्यांना पूर्ण माहिती त्यांनी घेतली पाहिजे होती की हे जे 10% आरक्षण, खरं म्हणजे आरक्षण कुणामुळे गेलं त्यांना त्यांनी विचारायला पाहिजे होते प्रश्न, कसे फेल झालात तुम्ही, कसं तुम्हाला आरक्षण जे देवेंद्र जींच्या काळात सरकारने दिलं होतं ते तुम्ही हायकोर्टात आम्ही टिकवलं, परंतु तुम्ही का टिकू शकले नाहीत असा प्रश्न उलट सुप्रीम कोर्टामध्ये विचारला पाहिजे होता त्यांना, तत्कालीन मुख्यमंत्री आणि त्यांच्या सरकारला. तर परंतु ठीक आहे, म्हणून मी हे जे काही बोलतोय ते काही लोकांना माहीत पडावं म्हणूनच बोलतोय. 10% आरक्षण आम्ही दिलं, कुणबी प्रमाणपत्र जस्टिस शिंदे कमिटी गठीत करून अनेक त्याच्यामध्ये पुरावे शोधून कुणबी नोंदी शोधल्या 1967 पूर्वीच्या, आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर मिळाली, त्याचाही लाभ मराठा समाज या ठिकाणी घेतोय.